भरला होता बाई, मग जर्किन घेतलं एकदाच पटकन.
पतलूची मम्मी, पतलू कुठं आहे?
काय रे? अरे पतलू घरी आहे, लय राग भरलाय.
खेळायला का बरं नाही येतो?
अरे मग त्याला थंडी वाजू राहिली ना, आज थंडी ना गेली, मग त्याच्यामुळं जर्किन घेतलं त्याला.
किती रुपयाचं घेतलं?
ते लय महाग जर्किन आहे बाबा, हजार रुपयाचं आहे.
बाबो, एवढं महाग.
हा मग
पतलू आमच्या दोन दिवसापासून आमच्या येत नाही खेळायला.
हा मग त्याच्यामुळंच नाही आला ना, तो राग भरलाय त्याच्यामुळे नाही आला. अशी थंडी वाजती एकदम.
लवकर बोल ना आम्ही त्याला.
बर बर चालेल. हा आले का त्याला पाठवून देते जर्किन घालून. पतलू,
जाय मम्मी, बोलू नको माझ्याशी तू.
ए बाळा पतलू, ऐक ना माझं थोडं.
मम्मी नको ना बोलू.
हे बघ कसं जर्किन आणलं पाय तुला, किती मस्त, हजार रुपयाचं.
मम्मी आणलं तुम्हाला जर्किंग?
हा बघ बघ घालून बघ बरं कसं येतं का तुला पाहू.
मम्मी जर्किंग आणलं. मम्मी
हा घालून पाय बरं येतं का बाई. लय महाग आहे बरं का.
मम्मी माझी छान मम्मी. मम्मी हे मम्मी आता आहे ना, हे बघ, हे मोटूला देणारच नाही हे जर्किंग मी.
आता राग भरू नको, धर. हा धर घाल. हा न बर बर नको देऊ. हा
मम्मी त्याचा हात दाखव ना मम्मी मला.
बोल ना.
हे किती छान जर्किंग आहे ग मम्मी, किती महाग आहे ना मम्मी हे.
एका इकडे एका बाहेर थांब. हा अरे बापरे लय महाग आहे बाबा.
मम्मी तुझ्याकडे इतके पैसे होते का ग?
हा हा मग पप्पानी.
कुणी दिले ते पैसे? अरे वा, माझे पप्पा सुद्धा किती हुशार आहे ना मम्मी.
हम्म हा आलं ना, आता गरम वाटतं ना तुला?
वा मम्मी, मी आरशात बघू मम्मी?
हा बघ बघ बघ.
अरे वा, अयो बाबा लय गरम व्हायला लागलं.
हा हा बरं.
मम्मी मी आता मुलांमध्ये खेळायला जातो बरं का.
हा जा जा आता खेळायला जा, आता कुशाल जा, आता काय नाही.
जा मम्मी, तू काहीतरी बनव मला, जा.
हा मी स्वयंपाक करते तोपर्यंत.
जातो मम्मी, मी खेळायला जातो. माऊली माऊली माऊली, अरे मला मम्मीने जर्किंग घेतलं बघ, आता थंडीच वाजत नाही मला.
काय रे पतलू, किती दिवसाचा गावावर नव्हता आला खेळायला?
अरे काय होतं माहिती का, मम्मी ना मला जर्किंगच घेत नव्हती, मी राग राग बाहेर पण येत नव्हतो आणि खूप थंडी वाजायची मला.
पतलू कट्टी तुझ्यासोबत आमच्यासोबत खेळायला नाही.
नको ना रे, माझा मित्र आहे ना रे तू.
हा तुझा मित्र आहे, पण तू कावर खेळायला नाही आला आमच्यासोबत?
हं? असं नको करू, मी आता उद्यापासून रोज खेळायला येणार तुमच्या संग.
येशील ना पतलू?
हो रोज येणार खेळायला बरं का.
नक्की प्रॉमिस?
हो प्रॉमिस. चला खेळायला जाऊ आपण.
हा चल पतलू.
बरं चला आता सर्व आपण खेळू बरं का, मुलं मुलं खूप मजा करू आपण आता.